उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
आमदार सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते शरद शिंदे यांच्या वतीने मिसळ पार्टीसह छत्र्यांचे वाटप. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या भावी मंत्री तथा कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा सातपूर येथील रेशीमगाठी लॉन्स पपयाज नर्सरीजवळ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन मातोश्री डेव्हलपर्स श्रावण शिंदे, सामाजिक कार्यकर्ते उषाताई शिंदे यांच्या वतीने करण्यात आले होते. दरम्यान यावेळी भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, भाजपा नेते महेश हिरे, माजी आमदार अपूर्व हिरे, रश्मिताई हिरे बेंडाळे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून आमदार सीमाताई हिरे यांचा सत्कार करत त्यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी सीमाताई हिरे यांच्या हस्ते वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिक व महिलांना छत्री वाटपाचा देखील कार्यक्रम संपन्न झाला. तसेच मिसळ पार्टीचे देखील आयोजन करण्यात आल्याने उपस्थित नागरिकांनी मनसोक्त आस्वाद घेतला. यावेळी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करत सीमाताई हिरे यांनी आपले मनोगत मांडले. शरद शिंदे यांच्या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांकडून स्वागत होत आहे. याप्रसंगी भाजपाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांनी टाळ्या वाजवून ताईंचं स्वागत करायचे. ताई आल्यानंतर सर्व महिलांनी दरवाजा मोकळा करून द्यायचा आहे. 5 मिनिटं ताईंचं आगमन झाल्यानंतर परत आपल्याला तिथे बसण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. सर्वांना विनंती आहे. यांचे खूप खूप स्वागत. व्यासपीठावर फक्त आमदार, ताई, शहराध्यक्ष, महेश यांनी यायचं, बाकी त्यांनी खाली थांबायचं आहे. भारत माता की, भारत माता की. सियावर. सर्वांना विनंती आहे, व्यासपीठावरून सर्वांनी बाजूला व्हायचं आहे. समोर कोणी उभं राहायचं नाहीये. सर्वांना विनंती करण्यात येते की व्यासपीठाच्या समोर सर्वांनी सहकार्य करावे ही अपेक्षा. उपस्थित आजच्या सन्मानाचे सत्कार मुद्दार मानतो. तुम्ही ताईंची ख्याती आहे. ताईंना मी वाजवून ताईंना.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहे. बाजूला व्हायचं आहे, इथे फायर फायर होणार आहे. सर्वांनी व्यासपीठाच्या समोरून बाजूला व्हायचं आहे.
इथे फायर होणार आहे. सर्वांना विनंती आहे.
व्यासपीठाच्या खाली यायचे सर्वांना विनंती आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, व्यासपीठाच्या खाली यावे सर्वांनी.
मोठ्या संख्येने.
अपूर्व भाऊनी व्यासपीठावर यायचे. इथे फक्त आपण 10 ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचं वाटप करतोय. तर दादांनी यांना विनंती करतो की ताईंनी सागर दादांचं स्वागत करायचं आहे.
पूषा विश्ववेदाः स्वस्ति
विनंती करतो की त्यांनी आभार मानायचे. कार्यक्रमासाठी उशीर होतो, त्यामुळे ताई फक्त 10 ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप करणार आहे आणि सर्वांना छत्री भेटणार आहे. खाली मिसळ पार्टी चालू झालेली आहे, सर्वांनी मिसळचा आस्वाद घ्यायचा आहे. आपले पदाधिकारी सागर भाऊ यांचा देखील आज वाढदिवस आहे. मी ताईंना विनंती करतो की त्यांनी सागरचा सत्कार करायचा आहे. इथे फक्त आपण 10 ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचं वाटप करतो. त्यांचा देखील आज वाढदिवस आहे. ताईंना विनंती करतो की ताईंनी सागर दादांचं स्वागत करायचं आहे.
विश्ववेदाः पूषा विश्ववेदाः स्वस्ति त्यांच्या हातात द्यायची आहे. सगळ्यांनी शांततेत करा. या ठिकाणी लहान मुलं आहेत.
इतक्या मोठ्या संख्येने आपल्या मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेशराव हिरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याकरता जमलेले सर्व बंधू भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, उपस्थित या मतदारसंघातील सर्व मान्यवर, आपल्या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष, कर्तव्य तत्पर, लोकप्रिय आमदार सीमाताई हिरेंचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होतोय. खरं तर वाढदिवसाच्या दिवशी हे कार्यक्रम करणं सर्व शक्य नव्हतं, म्हणून 5 दिवसापासून विविध कार्यक्रम या मतदारसंघात सुरू आहे. आणि माझ्या अभ्यासानुसार महाराष्ट्रातला हा उच्चांक असेल की इतके कामे करून वाढदिवस सीमाताई साजरा करतात. आज या ठिकाणी सातपूर मंडल आणि श्रावण उर्फ शरद भाऊ शिंदे यांच्या वतीने स्नेह भोजन म्हणता येईल किंवा गेट टुगेदर म्हणता येईल आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम सातपूर मंडल आणि श्रावण भाऊनी ठेवलेला आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम हा वाढदिवस साजरा करताना त्यांनी ठेवला आहे. त्याचं कारण असं की छत्री ही दोन सीझन मध्ये उपयोगी पडते. एक पावसाळ्यातही उपयोगी पडते, उन्हाळ्यातही उपयोगी पडते. श्रावण भाऊ, पुढच्या वेळेस हिवाळ्याकरता काय लागेल ते करा, म्हणजे तिन्ही सीझनची काळजी आपल्या आमदार सीमाताई या मतदारसंघातल्या लोकांकरता घेतील.
या ठिकाणी प्रथमतः सीमाताईंचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक अतिशय चांगलं काम गेल्या 3 टर्म पासून ते या मतदारसंघाच्या विकासाच्या दिशेने करतायत आणि परवापासून आम्ही देखील सर्वजण भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी होत आहोत आणि नक्कीच त्यांच्या कार्यामध्ये आम्ही देखील येणाऱ्या काळामध्ये आमचा देखील खारीचा वाटा असेल याची आपल्याला खात्री देतो. एक चांगलं काम त्यांच्या साथीने मदतीने आपल्या सगळ्यांकडून इथं जे चालू आहे त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा आमचा वाटा नक्की देऊ एवढी खात्री आपल्याला देतो. जास्त वेळ आपला कोणाचा घेत नाही आणि त्यांच्या वाढदिवसाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद.
मंडल आयोजित कार्यक्रमाचे उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला बंधू भगिनी तसेच उपस्थित मंच यांचे सहर्ष स्वागत करतो. आज रोजी आपल्या लाडक्या आमदारताई सीमाताई यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्वांनी वेळात वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल मी श्रावण उर्फ शरद भाऊ शिंदे सर्व आपल्या सर्वांच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. असेच प्रेम, अशीच आपुलकी आपण वेळोवेळी मला द्यावी ही नम्र विनंती. मी आई तुळजा भवानी चरणी अशी प्रार्थना करतो की लवकरच सीमाताई यांना मंत्रिपदी बघण्याची पश्चिम मतदारसंघाची इच्छा व अपेक्षा आहे व आई तुळजा भवानी ती लवकरात लवकर पूर्ण करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज वाढदिवसाचं औचित्य साधून सातपूरमध्ये शरद भाऊ शिंदे, त्याचबरोबर उषाताई शिंदे आणि सातपूर मंडल या सगळ्यांनी इथे मिसळ पार्टी याचं आयोजन इथे केलेलं आहे. त्याकरता उपस्थित असलेले सर्व सातपूर मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी, बरेच लोकप्रतिनिधी सर्वच इथे आहेत. बराच वेळ झालाय, आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु उपस्थित असलेले ज्येष्ठ नागरिक, सर्व माझ्या माता आणि भगिनी, सर्व सन्माननीय मान्यवर, मी सर्वप्रथम आज सगळ्यांना धन्यवाद देते, सगळ्यांचा खूप आभार मानते की आपण सर्वजण आशीर्वाद देण्याकरता आणि शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. आपले असेच आशीर्वाद, आपलं सहकार्य, आपलं प्रेम यापुढे देखील असंच आमच्या सर्वांच्या पाठीशी राहू द्या अशी मी विनंती देखील या निमित्ताने करते आहे. गेल्या 11 वर्षापासून या मतदारसंघामध्ये काम करत असताना मी नेहमी सांगते की मी हा एक परिवार समजले, कुटुंब समजले आणि कुटुंबामध्ये जसं आपल्याला कुणाला काही त्रास होत असेल, कुठे काही समस्या असेल तर आपण सर्वजण धावून जातो, कुणालाही कुठलाही त्रास राहायला नको अशी एक भावना आपल्या मनामध्ये असते. त्याच पद्धतीने या मतदारसंघात सतत काम गेल्या 2 टर्मपासून करत आले आणि तिसऱ्या टर्मला देखील तुम्ही पुन्हा एकदा मोठ्या संख्येने आशीर्वाद दिला. आमच्या लाडक्या भगिनींनी, आमच्या लाडक्या बहिणी यांनी आशीर्वाद दिला आणि नाशिकमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात जेवढा 14 महिला निवडून आल्या आहेत त्यात 1 नंबरची मतं ही फक्त तुमच्यामुळे मिळालेली आहे हे मला विसरून चालणार नाही. काम करत असताना नेहमी कमी जास्त होत असतं, कुठे काही काम अजूनही राहिलं असेल, कुठे झालेही असतील, परंतु तरी देखील सतत विश्वास हा तुम्ही माझ्यावर टाकलेला आहे आणि त्याचा मला खूप अभिमान आहे, खूप आनंद आहे. माझे सासरे आदरणीय पोपटराव हिरे हे यापूर्वी शिक्षण संस्था, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी यामध्ये पूर्ण झोकून देऊन त्यांनी अनेक वर्ष काम केलं, मोठं बीज रोवलं आणि त्यामुळे खरं तर मी हे काम करू शकते आहे. हे काम करण्यासाठी माझे पती आदरणीय महेशजी हिरे, कन्या रश्मी हिरे, मुलगी रुचा हिरे आणि राज हिरे हे सर्व आणि त्याचबरोबर संपूर्ण हिरे कुटुंब आणि सर्व कार्यकर्ते पक्षाचे जे ठामपणे आमच्या पाठीशी असतात, त्या सर्वांच्या सहकार्यामुळे यावेळेस खरं तर निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की खूप मोठ्या चुरशीच्या लढतीत सुद्धा सगळ्यांनी भक्कमपणे साथ दिली आणि निवडून येण्यासाठी मदत झाली. सातपूरमध्ये विशेष करून मी सांगेल की सातपूर हा आपला कामगार वर्ग आहे आणि काम करत असताना बऱ्याच समस्यांना सुद्धा आम्ही सामोरं जात असतो. आमच्या इथे लोकप्रतिनिधी आहेत, माधुरीताई बोरकर आहेत, त्याचबरोबर आमच्या नागरिकही आहेत, सर्वच इथे आहेत. नागपूर आपल्या सातपूरचे सर्व प्रमुख जे मंडळी आहेत ते इथे आहेत. नेहमी जी काय कामं सुचवायची असतील, काही करायची असतील, यांच्या सूचना या नेहमी मला मिळत असतात आणि त्यामुळे खरं तर काम करायला सोपं जातं किंवा काम करण्यासाठी मदत होत असते. राजकारण म्हटलं की नेहमीच आपण.